घटना कधीची आहे आणि किती ह्याच्यात आपण आरोपी धरलेले आहेत, काय सांगाल?
याच्यामध्ये आज पावणे तीनच्या दरम्यान नियंत्रण कक्ष येथून एक संदेश प्राप्त झाला की मस्जिद खड्डा मस्जिद या ठिकाणी एक इसम जखमी अवस्थेत पडलेला आहे. सदरची माहिती मिळताच आमचे बीट मार्शल बरोबर दहा मिनिटात त्या ठिकाणी पोहोचले. तोपर्यंत आमच्यापर्यंत ती माहिती पोहोचली होती. आम्ही त्या ठिकाणी जाऊन पाहिलं तर माशक गाजवात विजपुरे हा इसम त्या ठिकाणी रक्ताच्या थाळात पडला होता. लागलीच आम्ही तिथे स्थानिक जे डॉक्टर पाटील होते त्यांना घटनास्थळीच बोलवलं प्राथमिक उपचारासाठी, परंतु त्यांनी त्यांना त्या ठिकाणीच तपासून त्यांना मयत घोषित केलं. तर तोपर्यंत माननीय पोलीस उपायुक्त झोन चार तसेच ए सी पी जैतापूरकर साहेब आणि इतर अधिकारी क्राईमची टीम त्या ठिकाणी हजर होत्या. त्याची प्राथमिक चौकशी अशी आम्हाला मिळाली की मयत इसम नामे माशक आणि शिंदे जो आता आपण अटक केले, जो आपण ताब्यात घेतलेला आहे, तर गणेश गणेश हे दारू प्यायला बसले होते आणि त्यांच्यामध्ये गणेशला मैता मयत इसम जो आहे विजपुरे यांनी आई बहिणीवर शिवीगाळ केली. त्याच्यामध्ये त्याला राग आला आणि त्याच्यामध्ये त्यांनी त्याच्या डोक्यात बांबू घातला. त्याच्यामध्ये सुरुवातीला आम्ही पण कन्फ्युजन मध्ये होतो की तीन आरोपी आहेत म्हणून. मग आम्ही आजूबाजूला चौकशी केली, सीसीटीव्ही फुटेज चेक केले. त्याच्यानंतर तोपर्यंत वरिष्ठांनी मार्गदर्शन केलं होतं की कुठल्या ठिकाणी काय केलं पाहिजे. तोपर्यंत लगेच आम्ही आमच्या सगळ्या डीबीच्या टीम ज्या होत्या त्या रवाना केल्या. त्याच्यानंतर आरोपीचे आरोपी जो आहे त्याच्या बहिणीचं लोकेशन आम्हाला मिळालं. त्यानंतर भीमा कांबळे, शिंदे आणि अतुल जाधव त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी आरोपीला शेताकडे ताब्यात घेतलं. आरोपीला ताब्यात घेतलं तर आरोपीकडे आम्ही कसून चौकशी केली असता त्यानं थोडक्यात हकीकत सांगितली की ते दोघे पण मित्र आहेत. आरोपी जो आहे तो पेंटिंगचं काम करतो आणि मयत इसम आहे तो कॅटरिंगचं काम करतो. तो आठ वर्षापासून दोघांची दोस्ती आहे. फक्त आई बहिणीवरून शिवीगाळ केली म्हणून त्यांनी त्याच्या डोक्यात बांबू घातला. तर आरोपीला पण हे कन्फर्म नव्हतं की तो मेलाय म्हणून. आरोपीने नंतर त्याला पाणी पण पाजण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आरोपी तिथून निघून गेला. ही प्राथमिक माहिती आहे.
तर काय जुने वादा होते ते काय वाद?
त्याच्यामध्ये कुठलाही जुना वाद नाहीये किंवा असं नाही की आरोपी आणि मयत हे रेकॉर्डवरचे आहेत म्हणून. त्यांचा अद्यापर्यंत आम्हाला रेकॉर्ड सापडला नाही की रेकॉर्डवरचे अभिलेखावरील गुन्हेगार आहेत किंवा कसे, परंतु आम्ही ते रे अभिलेखावर आहेत की नाही तपासत आहे.
आपली टीम किती तासामध्ये पोहोचून?
पहिल्यांदा जो कंट्रोलचा कॉल आम्हाला झाला होता, आमच्याकडे तसा रेकॉर्ड आहे, दहा मिनिटातच आमचे वाय हे पोचले आहेत त्या ठिकाणी. बीट मार्शल पोचलेले आहेत, आमचे जे चौकीचे अधिकारी आहेत ते ते पण पोचले आहेत. मी नऊ मिनिटात त्या ठिकाणी आहे. माननीय डीसीपी सर दहा बारा मिनिटात त्यामध्ये पोचले. आम्ही सगळे मिनिट्स लिहून घेतलेले आहेत आणि यांचं रेकॉर्ड वगैरे काय नाही. पटपट पटपट वरिष्ठांच्या मार्गदर्शनात घटनास्थळाचा पंचनामा वगैरे झालेला आहे, ही साक्ष त्याच्यामध्ये झालेली आहे, आयकर कार्ड बोलवलेले आहे. आता फक्त घटनास्थळावर घटना घटनास्थळ घटनास्थळाचे फोटो चारी बाजूनी काढले आहेत. म्हणजे असं त्याच्यामध्ये कुठलाही हलगर्जीपणा झालेला नाही. आरोपी फक्त दीड तासामध्ये आपण ताब्यात घेतलेला आहे. आरोपी नेताजी शाळा त्या ठिकाणी आरोपी बसलेला होता.
त्या ठिकाणी आरोपीने पळून जाण्याचा प्रयत्न केला असता भीमा कांबळे आणि अ, शिंदे आहेत, त्यांनी त्यांना पाठलाग करून त्याला ताब्यात घेतलेला आहे.